नमस्कार मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती मकर संक्रांती का साजरी केली जाते त्यामागील कथा काय आहे तर दरवर्षी चौदा जानेवारीला आपण मकर संक्रांत साजरी करतो आपल्याकडे तीन दिवस हा सण साजरा करतात तेरा तारखेला चौदा तारखेला संक्रांत आणि पंधरा तारखेला किंक्रांत असे म्हटले जाते संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ केला जातो मकर संक्रांतीचं महत्त्व काय हे जाणून घेऊया पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत मकर संक्रांतीबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसाचा वध करून त्याची मस्तकं मंदार पर्वतात पुरले राक्षसाचा उल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोडगोड बोला असे म्हणतो एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे मकर संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे म्हणून मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुताला भेटायला जातो पवित्र नदी स्नान करण्याचे महत्त्व मकर संक्रांतीला गंगा गोदावरी प्रयाग आदी पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे सर्व तीर्थामध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते अश्वमेध आणि वाजपेयी यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सागरपुत्रांना वाचवताना गंगासागराला जाऊन मिळाली होती याची एक कथा सांगितली जाते सागरराजाने सगर राजाने अश्वमय यज्ञ केला आणि विश्वविजयासाठी आपला घोडा सोडला इंद्रदेवांनी त्या घोड्याला कपिल मुनींच्या आश्रमात बांधून ठेवले सागरराजेचे सा हजार पुत्र युद्धासाठी कपिल मुनींच्या आश्रमात गेले आणि त्यांना अपशब्द बोलले कपिल मुनींनी क्रोधित होऊन त्यांना भस्म केले तेव्हा रागराचा नातू राजकुमार अंशुमन हा कपिल मुनींच्या आश्रमात गेला आणि त्यांनी मुनींची माफी मागून आपल्या काकांच्या उद्धारांचा मार्ग विचारला तेव्हा कपिल मुनींनी सांगितले गंगेला पृथ्वीवर आणावे लागेल अंशुमनने कठोर तपश्चर्या केली आणि त्यातच आपले प्राण दिले आपले आजोबांच्या बघला हा भगीरथ राजा दिलीपचा मुलगा आणि अंशुमनचा नातू होता भगीरथाच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली पण तिच्या प्रचंड प्रवाहाने पृथ्वीवर हा आकार माजला तेव्हा भगीरथाने भगवान शंभो शंकरांची तपचर्या केली जेणेकरून महादेवांच्या जटीतून गंगेचे पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल महादेवाने भगीरथाच्या कठोर तपश्चरेवर प्रला इच्छित वरदान दिले त्यानंतर गंगा महादेवाच्या केसात लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली भगीरथाने गंगेला माग दाखवला आणि गंगा कपिल मुनींच्या आश्रमात गेली तिथे त्यांची पूर्वज मोक्षांची वाट पाहत होते भगीरच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्र पाण्याने वाचवले त्यानंतर गंगा मुद्रात गेली ज्या दिवशी गंगा कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगे स्नान केले जात काळ्या पोशाख मकर संक्रांतीला का परिधान करतात मकर संक्रांतीपासून दिनमान वाढायला सुरुवात होईल काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो म्हणून संक्रांती दिवशी कपडे घातले जातात असे म्हणतात जानेवारी महिना म्हणजे थंडीचे दिवस त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची पद्धत सुरू झाली तसे रंग नकारात्मकतेचा रंग आहे तो सहसा शुभकार्यात घातला जातो पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा रंग घालतात त्यावर हलव्याचे दागिने घालतात फक्त काळा रंग नाही तर त्या दागिऱ्यांच्या रूपात पांढरा रंग एकरू होतो शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणून तिळगुळ खाल्ला जातो तर इथून पुढे सूर्याचे उत्तरायण सुरू प्रत्येक महिन्यात संक्रांत येत असते म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत संक्रमण अर्थात मार्गक्रमण होत असते सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते ती मकर संक्रांत यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडरवर एकाच दिवशी येतो त्याचं कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकराच्या स्थानानुसार येत असल्यामुळे त्याची तारीख बदललेली दिसते तर अशी ही मकर संक्रांत नात्यामध्ये गोडवा वाढवणारी आहे ज्याप्रमाणे मकर राशीत प्रवेश केल्यानंतर सूर्यदेवाचे तेज वाढते ही मकर संक्रांत तुमचे यश संपत्ती आरोग्यरूपी तेज वाढवणारी ठरव